नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन. श्रावण महिना सुरू आहे. दररोज काढण्यासाठी सोप्या आणि सुंदर अशा आपण रांगोळी बघत आहोत. आज बघत आहोत तीन ते तीन ठिपक्याची सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी दिव्यात तीन ते तीन ठिपके आपण काढून घेऊया. या पद्धतीने तीन ते तीन ठिपके मी इथे काढून घेतले आहेत. या पद्धतीने आपण आता मधल्या ठिपक्यावरून आपला हा जो तीन नंबरचा ठिपका आहे त्याला असं पानाचा शेप देऊन असं जोडून घेऊया. थोडीशी तिरपी लाईन काढायची आणि या साईडने काढायची, म्हणजे आपला पानाचा शेप तयार होईल. या पद्धतीने इथेही मी पानाचा शेप काढला आहे आणि त्याच्यावरती अशा पाकळ्या बनवत आहे आपल्या सेम कमळ फुलासारख्या. याच्यावरती मी अशा त्या पानांवरती मी अशा तीन तीन पाकळ्या बनवल्या आहेत. दररोज अगदी कमी वेळात झटपट होणाऱ्या रांगोळी आहेत, नक्की तुम्ही ट्राय करा. त्यानंतर याच बिंदूमधून असे मागच्या साईडला थोडीशी तिरपी लाईन घेऊन आपल्याला असं गोल सर्कल काढायचं आहे. या पद्धतीने आता हे जे फूल आहे त्याच्यामध्ये मी अशा लाईन द्यायच्या आहेत. या पद्धतीने हलकी हलकी आपल्याला अशी रांगोळी त्याच्यामध्ये भरायची आहे आणि मध्ये असं डॉट द्यायचा आहे. ही जी आपली मधली पाकळी आहे त्याच्यावरती मी अशी व्हाईट रांगोळी हलक्या हाताने अशी स्प्रेड करायची या पद्धतीने. हा जो मधला स्पेस आहे त्याच्यामध्ये मी अशी गोल पाकळी बनवते, ज्याने आपलं हे जे मधलं फुल आहे ते अजून छान सुंदर दिसेल. आता हा जो आपण शेप काढला आहे त्याच्यावरती या पद्धतीने डॉट द्यायचा आहे. या पद्ध या पद्धतीने थोडा छोटा, त्यापेक्षा छोटा असे डॉट देऊन घ्यायचे. या पद्धतीने आपली रांगोळी झटपट तयार झाली आहे. मधला जो डॉट आहे त्याच्यामध्ये मी पॅरेट कलर दिला. या फुलामध्ये आपण ज्या पाकळ्या काढल्या होत्या त्याला मी पिंक कलर दिलेला आहे. वरच्या पाकळ्यांमध्येही मी पिंक कलर देते.
असा हाफ हाफ कलर त्याच्यामध्ये भरला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पूर्ण पाकळीमध्ये कलर द्यायचा आहे. तुमच्याकडे जो कलर आहे तो कलर द्या, तुम्हाला जो पसंत आहे तो कलर तुम्ही ते देऊ शकता. जो अवेलेबल असेल तो कलर त्याच्यामध्ये आपण भरायचा आहे. हा जो आपला पॉईंट आहे बिंदू, आपल्या ज्या पाकळीचा हा बिंदू तिथं मी थोडंसं बोटाने प्रेस केलं आणि त्याच्यावरती एक असा बिंदू तयार झाला, त्याच्यामध्ये मी ब्लू रंग भरला आहे. आणि ही जी मधली आपली अर्धी पाकळी आहे त्याच्यामध्ये मी असा हिरवा रंग भरते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तसेही ठेवू शकता. या पद्धतीने आपली सुंदर अशी रांगोळी झटपट तयार झाली आहे. नक्की काढून बघा, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.